धन्यवाद मंडळी. या ठिकाणी मोरारजी मिल म्हाडा संकुल ए व बिंग विंग यांच्या वतीने खरोखरच अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन साहेब आपण सर्वांनी केलेलं आहे. माझ्या मंडळाच्या वतीने तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. मला वाटतं याच्यापूर्वी दोन पूजा व्हायच्या होय ना, पण यावेळी ए विंग आणि बी विंग एकत्र आले बुवा, एकत्र आले ए आणि बी विंग, आणि म्हणून हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळतो. हे तुमच्या एकीचं बळ आहे. खरोखरच परमेश्वराने तुमची ही एकी कायम अशीच ठेवावी असे मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी काय आहे, एकीचं बळ खूप महत्वाचं असतं. ज्यावेळी ही वज्रमूठ आपण एकत्र अशी पकडतो ना, त्यावेळी ती खोलायचं म्हणजे सामान्य गोष्ट नसते. लक्षात आलं? उदाहरणच सांगायचं झालं तर आपण ज्यावेळी मार्केटमध्ये जातो मार्केटमध्ये जातो आणि ज्यावेळी द्राक्ष खरेदी करतो आणि जो द्राक्ष घड जो असतो मजबूत, एकमेकाला चिकटलेली जी द्राक्ष असतात घडाला, ती ज्यावेळी आपण विकत मागतो तेव्हा त्याची किंमत एकशे वीस एकशे तीस रुपये असते. पण त्याच्यातली द्राक्ष जी टोपलेत पडलेली असतात ना, ती जर घ्यायला गेलो तर ती पंधरा आणि वीस रुपयाला किलो मिळतात. लक्षात आलं? म्हणजे एकत्र असलेल्याचा फायदा काय हे तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगतो. दुसरी गोष्ट, उदाहरणच द्यायचं झालं तर एखादा झाडू असतो, झाडू तो जोपर्यंत घट्ट एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो जगाचा कचरा काढतो, जगाचा कचरा काढतो. पण त्याच्यातले काही हिर जर इकडे तिकडे पडले ना तर स्वतः झाडू कधी कचरा होतो हे त्या झाडूला पण कळत नाही. आणि म्हणून ए आणि बी या विंगने आज हे जे एकत्र कार्य करण्याची तुम्ही जे मनोधैर्य या ठिकाणी केलंय, तुम्हाला परमेश्वराने शक्ती ताकद द्यावी, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना भगवंताने पूर्ण कराव्या अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. या ठिकाणी आमचे गुंडू सावंतबुवा यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भजनाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. मला ते काय जास्त बोलले नाही, पण बुवा हा पवित्र कार्यक्रम आहे. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, त्याचं नाव भजन आहे.
भ म्हणजे भक्तिरसातून, ज म्हणजे जनमानसासमोर, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. बुद्धीचा विकास म्हणजे भजन आहे. दुःख विसरायला लावणारं साधन म्हणजे भजन आहे. आणि म्हणून गती येण्यासाठी आपले चरण, गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपलं आचरण महत्वाचं असतं, नाही का? आणि म्हणून या ठिकाणी आज बघा ह्या मंडळाने बुवा फक्त डबलबारीचा कार्यक्रम ठेवला. याचं कारण का की त्यांना भजनाचं महत्व कळत आहे की अशा पवित्र कार्यक्रमाला भजन असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून या मंडळासाठी एकच सांगेन, शून्यामधून शून्य गेले राहिले शून्य, शून्यामधून शून्य गेले राहिले शून्य. आणि खरोखरच तुमच्यासारखे भजन भजन रसिक मायबाप आम्हाला मिळाले, हेच आमचं खरं पुण्य, हेच आमचं खरं पुण्य, हेच आमचं खरं पुण्य. या ठिकाणी आज खरोखरच भजन म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे व या भजनाची निर्मितीच एवढ्यासाठी झाली आहे की हे जग जर तरायचं असेल ह्या कलियुगामध्ये तर ह्या भजनाला खूप महत्व आहे. कारण ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं, ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं त्यावेळी तो निर्गुण निराकार निरूप आणि निर्विकार असा तो अचल जो मूळ पुरुष निर्माण झाला त्याचं नाव बुवा ज्ञान आहे. आणि त्याची मूळ माया आणि त्याचीच ती छाया, आणि म्हणून त्याचं नाव अज्ञान आहे. ज्ञान आणि अज्ञान या दोघांमध्ये मिलन झालं. ज्ञान आणि अज्ञान या दोघांमध्ये मिलन झालं आणि त्या मिलनामधून अर्धनारी नटेश्वराचा जन्म झाला. आणि तोच जो ओंकार ध्वनी त्या ठिकाणी निर्माण झाला ते विज्ञान आहे. लक्षात घ्या, ते विज्ञान आहे. आणि म्हणून प्रथम शून्यमय साचार व अध्यात्म कशाला म्हणतात? प्रथम शून्यमय साचार तेव्हा झाले स्फुरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून या. पहिलं शून्यमय होतं तेव्हा धन्यवाद. या ठिकाणी माझे परममित्र सन्माननीय मनीष कुडतरकर आले आहेत, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद साहेब. हो, त्याचप्रमाणे संदीप नारकर साहेब या ठिकाणी आले आहेत, जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद साहेब, बसून घ्या. तर सांगण्याचं तात्पर्य, प्रथम शून्यमय होतं, त्याच्यातून ओम नावाच्या ध्वनीची निर्मिती झाली. गुंडू सावंत बुवा, या ओम मध्ये एवढी ताकद आहे ना, हे विश्व हे विश्व पूर्ण आज त्या ओममुळे शाबित आहे. लक्षात घ्या, या ओमचा शोध आज अमेरिका आणि जपान बुवा लावतायत. या ओम मध्ये काय ताकद आहे. आणि म्हणून प्रथम शून्यमय साचार तो ध्वनी ओम नावाचा, आणि त्या ध्वनीमधून आदिमाया शक्तीची निर्मिती झाली आणि तिच्यापासून तीन देव निर्माण झाले, ते ब्रह्म, विष्णू आणि महेश. अशी ही परिस्थिती आहे. आणि म्हणून सांगतो की बुवानी अतिशय चांगल्या प्रकारे मला काय बोलले नाही, पण त्यांनी सांगितलं की राम समजायला सोपा आहे आणि कृष्ण समजायला अवघड आहे, कठीण आहे. चांगलं आहे, काय वाईट नाही, चांगला सांगतात. पण बुवा खरंच सांगतो तुम्हाला की जेव्हा प्रभू रामचंद्र जन्माला आले, जेव्हा प्रभू रामचंद्र जन्माला आले त्यावेळी प्रत्येक झाडाला पालवी फुटली. ज्यावेळी श्रीकृष्ण जन्माला आले तेव्हा यमुना नदीचं पाणी दूधटीनं व्हायला लागलं. आणि ज्यावेळी दुर्योधन जन्माला आला तेव्हा रक्ताचा पाऊस पडला. आणि माझा गुंडू सावंत जन्माला आला तेव्हा भर पावसात पाऊस नाहीसा झाला. हा फरक आहे. अतिशय जवळचे मित्र आहेत माझे, पण काय डबल बारी म्हटली की थोडं बोलणं होणार, ते मला बोलणार, मी त्यांना बोलणार, शंभर टक्के. कारण मी या मुंबई नगरीमध्ये अनेक बाऱ्या करून गेली चाळीस त्रेचाळीस वर्ष. मला वाटतं पहिली चार वर्ष नसतील, पण बुवा एकोणीसशे ऐंशी साली नसेल, पण मला वाटतं शहाऐंशी सालापासून ह्या मुंबई नगरीमध्ये कोकणातून उलटा येणारा बुवा तो प्रकाश पारकर. आणि ह्या सगळ्यांना विचारा कोणालाही भजन रसिकांना की त्यापूर्वी मुंबईवरून बुवा लोकांना बोलवायचे गावी, चांगले चांगले बुवा, पण कोकणातनं मुंबईत येणारा पहिला बुवा कोण असेल तर बुवा तो प्रकाश पारकर आहे. हे माझं मी भाग्य समजतो, कारण एवढं प्रेम मला ह्या भजन रसिक मायपा मायबापाने दिलंय की ते मी जीवनामध्ये कधी कधीच विसरू शकत नाही. खरंच सांगतो मंडळी, पूर्वीचा काळ वेगळा होता मंडळी. हे युट्यूबचं साधन नव्हतं, बरं ना, व्हॉट्सअप नव्हते. पण बुवा आज सगळं आपल्याला, आज एखादा यमन राग पाहिजे तर लगेच आपण युट्यूबवरती टाकला की तो स्वरासहित, बरोबर ना बुवा, आपल्याला तयार मिळतो. त्यावेळी काय ना, आम्ही स्पीकरवर गाणी ऐकायची, रेडिओवर लागला तर लागला, त्या हवामानावर अवलंबून असायचं. एकोणीसशे ऐंशी मग त्याच्यावर आम्ही ती धून लक्षात घ्यायची आणि त्याप्रमाणे एखादं गाणं बनवायचं. ह्या काळातून आम्ही पुढे आलोय. आता बुवा तुम्हाला खूप संधी मिळाली आहे सगळ्या बुवांना, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. आणि म्हणून मी सगळ्या भजनी बुवांना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो. भजनाचं पावित्र्य राखा आणि फुल मनोरंजन करा, काय प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
आणि प्रथमचं भजन या ठिकाणी सादर करतोय. या ठिकाणी खरोखरच उत्तम असं साऊंड सर्व्हिस मला मिळालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी त्यांच्यासाठी वाजवा. कारण बुवा मंडळी काय आहे, प्रत्येक मनुष्य आपला जो व्यवसाय करतो त्याच्यामध्ये रोज परमेश्वराला प्रार्थना करतो, बरोबर ना? एखादा डॉक्टर असेल तर रोज आंघोळ झाली की प्रार्थना करतो बुवा, काय की कोणतरी माझ्या आजूबाजूच्या एरियामध्ये चार लोक आजारी पडावी, ते माझ्याकडे पेशंट म्हणून यावे आणि त्याच्यातून मला चार पैसे मिळावे, बरोबर ना? एखादा वकील असेल तर तो रोज पाया पडताना देवाला सांगतो रस्त्यात कोणाचं तरी भांडण व्हावं आणि ती केस माझ्याकडे यावी आणि त्याच्यातून मला चार पैसे मिळावे. पण एकमेव हा साऊंडवाला असा असतो, रोज प्रार्थना करतो देवाजवळ की माझ्या विभागामध्ये कोणाकडे तरी शुभ कार्य चांगलं व्हावं, सत्यनारायणाची पूजा असावी, चांगला कुठला तरी उपक्रम असावा, बारशाचा कार्यक्रम असावा आणि त्या ठिकाणी माझं साऊंड लावायला मला मिळावं, ही अपेक्षा करणारा हा माझा साऊंडवाला आहे. आणि म्हणून जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. वेळेचं बंधन आहे. मगाशी बुवानी बरोबर त्रेपन्न मिनिटामध्ये पहिलं आपलं भजन संपवलेलं आहे सुरुवातीपासून स्टार्टपर्यंत. आणि बुवा तेवढ्याच वेळात कदाचित चार मिनिटं कमी घेईन, मी संपवणार आहे, कारण पुढे पुढे आपल्याला मजा करायची आहे. खरोखरच भाग्याचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी खरोखरच आज हे सत्यनारायणाची पूजा घालून या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. खरोखरच त्यांना लाख लाख धन्यवाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मगाशी आमच्या गुंडू सावंतबुवानी या ठिकाणी अतिशय सुंदर असं ज्या या महाराष्ट्रामध्ये आज खरोखर त्याला खूप महत्व आलंय ते आपलं गाणं बुवा जय जय महाराष्ट्र माझा, बुवानी सुंदर गाणं घेतलं आणि म्हणून मी ते गाणं घेत नाही बुवा, मी दुसरं गाणं एक विश्व प्रार्थना ह्या माझ्या देशासाठी खास घेतोय, ह्या विश्वासाठी घेतोय. हा. हे राष्ट्र आमुचे सर्वांसाठी पुढे पुढे जावे, हे राष्ट्र आमुचे सर्वांसाठी पुढे पुढे जावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे
सर्वांसाठी पुढे पुढे जावे.
हे जग सुखी व्हावे.
हे जग सुखी व्हावे.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिवान व्हा सारे.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, तुम्ही बुद्धिवान व्हा सारे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, तुम्ही बुद्धिवान व्हा सारे.
पैनाथांच्या संदेशाला, पैनाथांच्या संदेशाला मनात रुजवावे. हे जग सुखी व्हावे.
हे जग सुखी व्हावे.
हे
हे जग सुखी व्हावे.
उत्कर्षास उन्नतीने खरी प्रगती साधे.
उत्कर्षाने उन्नतीने खरी प्रगती व्हावे. उत्कर्षाने उन्नतीने खरी प्रगती व्हावे.
नकळत क्रांती जीवन विद्येची, नकळत क्रांती जीवन विद्येची जगतारक आहे. हे जग सुखी व्हावे.
हे जग सुखी व्हावे.
हे
हे जग सुखी व्हावे. हे जग सुखी व्हावे.
आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक.
आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक. आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक.
हा राष्ट्र प्रगती हेची ध्येय, राष्ट्र प्रगती हेची ध्येय, ध्येय अमुचे एक. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
हे जग सुखी व्हावे.
हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे
सर्वार्थाने
पुढे पुढे.
जावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
भारत माता की, भारत माता की जय. जवान. आ आ आ शंभो शिव शंकरा, आ शंभो शिव शंकरा, आ शंभो शिव शंकरा. ए
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा. ए
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
आ
शंभो शिव शंकरा,
शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा,
शंभो शिवाय शंभो शिवाय पार्वतीच्या वरा, शंभो शिवाय शंभो शिवाय पार्वतीच्या वरा,
शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा.
शंभो शिवाय शंभो शिवाय पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा,
शंभो शिव शंकरा.
शंभो शिव शंकरा,
आ
शंभो शिव शंकरा.
हाती त्रिशूळ सर्पगळा, हाती त्रिशूळ सर्पगळा,
हाती त्रिशूळ सर्पगळा, हाती त्रिशूळ सर्पगळा,
भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा.
भस्मउटी रुंडमाळा, भस्मउटी रुंडमाळा.
शंभो शिव
शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा,
आ
शंभो शिव शंकरा,
आ
शंभो शिव शंकरा.
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर,
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर,
भोळा आ आ आ आ आ आ आ
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर.
जटाधारी तोची नटेश्वर, जटाधारी तोची नटेश्वर.
जटाधारी तोची नटेश्वर, जटाधारी तोची नटेश्वर, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकर, शंभो शिव.
शंकर शंभो शिव
शंकरा.